बोधी वृक्ष परिसर जामठी फाटा येथे बोधी वृक्ष लागवड व भारतीय संविधान दिन साजरा. माना प्रतिनिधी अनिकेत कोकणे. माना येथून जवळच असलेल्या जामठी फाटा येथे गुणवंत महाराज मंदिरासमोर बोधी वृक्ष परिसरात बोधगया येथून आणलेले बोधी वृक्षाची लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाच्या औचित्य साधून संविधान दिन सुद्धा साजरा करण्यात आला. संविधान दिनानिमित्त मानवंदना देऊन संविधानाची शपथ सुद्धा देण्यात आली. या कार्यक्रमाला विशेष प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक मुंबई येथील सचिन भाऊ कोकणे, ACF one विभाग संगीताताई कोकणे, निलेशजी थोरात, मधुकरराव थोरात, महासचिव आनंदरावजी कोकणे, रत्नदीप डोंगरे, तोतारामजी चक्रे, कॅप्टन बाळूभाऊ कोकणे हे होते. तर प्रमुख सहकार्य बंडू चक्रे, बंडू कोकणे, शंकर अवझाडे, अंबादास साळुकार यांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमात विशाखा महिला मंडळ, संघरत्न महिला मंडळ, एकता महिला मंडळ, आम्रपाली महिला मंडळ, त्रिरत्न नवयुवक मंडळ तसेच गावातील सर्व महिला मंडळांचे सहकार्य लाभले. कार्यक्रमात बुद्धगया येथून आणलेले बोधिवृक्ष जामठी फाटा परिसरात स्थापन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील गावागावातील शेकडो महिला मंडळ व पुरुष वर्ग उपस्थित होते. अशाच प्रकारच्या बातम्या पाहण्यासाठी UTV न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. अनिकेत कोकणे, माना, अकोला.
त्यानंतर आपल्याला जो धम्म दिला तो धम्मग्रंथ बाबासाहेबांनी कष्टातून लिहिला. त्या कष्टातून आजच्या या दिवशी बोधी वृक्षाचं रोपण या ठिकाणी परित्राण पाठ आणि सर्व कार्यक्रम आणि विधी होऊन आपल्याला सर्वांच्या हस्ते सर्वांचा हात लागला पाहिजे. यासाठी त्या अगोदर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे जीवन आपलं कसं घडलं पाहिजे, जीवनात आपण कसं रचना केलं पाहिजे आणि गोरगरिबांच्या त्यासाठी संविधानाच्या रूपातून ते बाबासाहेबांनी आपलं संविधान दिले या देशाला, त्या संविधानाला एक सलामी म्हणून या ठिकाणी मी सर्वांना सर्वांच्या उपस्थितीमध्ये आपला माना येथील बौद्धाचार्य रत्नजी डोंगरे यांना सूचित करण्यात येते की त्यांनी उभं राहून सर्वांना आम्हाला बाबासाहेबांनी लिहिलेले ते प्रेमल आहे उद्देशिका ते त्यांनी त्यांच्या मुखातून वाचून दाखवावी आणि सर्वांना शपथ ग्रहण करायची उपासना द्यावी.
महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्धाचा, बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जय भीम. आपण सर्वांनी म्हणा, आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा व त्याच्या सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता याचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत करून आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम, जय भीम, जय भीम. आणि